तुम्ही ठरवा. ऐका ऐका ऐका, ती जी काय असेल ती 20 तारखेपर्यंत ठरवा, पण सरकारवर प्रेशर आणा. जरांगे पाटलाला आजच्या आज उपोषणावर उठवलं पाहिजे. आम्हाला सरकारपेक्षा, विरोधी पक्षापेक्षा जरांगे पाटील महत्वाचा आहे. जरांगे पाटलाला उपोषणाला उठायसाठी तुमची भूमिका काय, सरकारपाशी तुम्ही काय मत व्यक्त करणार ती सांगा.
त्याच बाजूने तुमच्याच आपण सगळे एक आहोत आणि त्याच पद्धतीत आपण भूमिका ह्या ठिकाणी मांडणार आहोत आणि लवकरात लवकर त्यांचं उपोषण उठेल ह्या पद्धतीतच वाटचाल करणार आहोत.
तुम्ही संपूर्ण विरोधी पक्ष जावा अंतरवाली सराटीत, सरकारला घ्या बोलून तिथं.
ठीक आहे.
आमचं निवेदन देतो, इथं प्रतिनिधी आहेत तुमचे त्यांच्याकडे.
त्याबद्दल आम्ही भूमिका मांडणारच आहोत 20 तारखेला.
हो, आता इथं
आतापर्यंत मांडलं आम्ही.
ताई, आता इथं आता सगळी गर्दी आहे, यांना भूमिका तुमची स्पष्ट करा असं
ताई, आमची
मी ऑलरेडी स्पीकरला बोलली.
आता बोला, आता बोला, स्पीकर ऑन चालू आहे, बोला, पत्रकार आहेत सगळे, व्हिडिओ चालू आहे, बोला.
20 तारखेला मराठा आरक्षणावर अधिवेशन चर्चा आहे, विशेष अधिवेशन आहे. काँग्रेस पक्षाची बाजू ही नेहमी आरक्षणाच्या बाजूने आणि आम्ही ती मांडणार आहोत.
ताई, 50%च्या ताई, 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तशी तुमच्या पक्षाची भूमिका पाहिजे.
तशी त्याच पद्धतीत आम्ही मांडणार आहोत. आज सगळे काँग्रेस आमदार एकत्र आहेत आणि आमची त्याबद्दल भूमिका ठरली पण आहे.
ताई,
तुमची भूमिका काय ठरली ती बोला. ती भूमिका काय ठरली ती बोला.
काय करायचं?
तुमची भूमिका काय ठरली ती बोला.
पुढे जाईल, त्याला काय करायचं आपण?
आपण कोणा?
रवी मोहिते बोलतोय.
बरोबर आहे की?
हा, काय आहे तुमचा विषय? आता मी सांगितलं ना की भूमिका ही पद्धत.
मराठा समाजाला 50% मधनं ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, ही भूमिका आहे का तुमची, सांगा आम्हाला.
एक मिनिट मोहितेजी, आतापर्यंत आम्ही तुमच्या बाजूनेच आहोत. आता एक तर तुम्ही असं येऊन चुकीचं आहे जे तुम्ही माझ्यावर
अजून बी
आमच्या नेत्याचा जीव चाललाय तिथं.
आम्ही
आज आमच्या नेत्याचा जरांगे पाटलांचा जीव महत्वाचा आहे.
तुम्हाला विचारणार नाही. हो, जरांगे पाटला जीव चाललाय.
ते आता ऐका थोडस. होय, आता बोलायला लावा, आता बोलायला लावा, बोलायला लावा आता.
आमदार साहेबांना द्या फोन.
हा.
जरांगे पाटलाला त्या ठिकाणी उपोषणावर उठवलं पाहिजे. ताईला बोलायला लावा.
आणि आम्ही कोणाची चाकरी करत नाही, कुठल्याच पक्षाची करत नाही. आम्ही आलोय ती जरांगे पाटलाचा जीव वाचवायसाठी. सरकार काय करताय हे आम्ही बघूनच आहे, तळागाळातला गरजवंत मराठा. पण विरोधी पक्ष झोपेत आहे. ज्या विरोधी पक्षातल्या अशोक चव्हाणला मराठा उपसमितीचा अध्यक्ष केलता तो त्याची सगळी प्रॉपर्टी वाचवायसाठी सोडून गेला. आणि आज आम्ही ताईला आमच्या भावना या ठिकाणी मांडायला आलो. ताईला ऐकून घ्यायची मानसिकता नाही का? त्यांना त्यांच्या पक्षाची मिटिंग महत्वाची आहे का? मराठा समाजाचा विषय महत्वाचा नाही का?
मराठा समाज जीव चालला इथं.
आम्हाला इथं स्पष्ट केलं पाहिजे, जोपर्यंत आमच्या मराठा समाजाला 50% मधलं आरक्षण मिळण्याची भूमिका तिथं त्यांनी बोलत नाहीत तोपर्यंत आम्ही बंगल्यापासून उठत नाही. ताईला बोलायला लावा, व्हिडिओ कॉल करायला लावा, तरच आम्ही इथं उठणार आणि अदरवाईज उठत नाही.
आम्ही झोपू इथं.
स्पीकर लावा, हो माईक लावा, हो माईक लावा.
अहो, ही चालू, एक मिनिट चालू, ही चालू करा की.
नाही, नाही, चालू आहे हो.
2 मिनिटं बाबा, मेंबर, 2.
चार्जिंग संपलं.
मेंबर, आता ताईला इथं फोन लावला होता. हा, आम्ही इथं आलेलो कुठल्याही
फडणवीसला बोललो फोनवर.
फडणवीसला बोलाव.
असं नाही ना.
हो, उपमुख्यमंत्र्याला बोलले.
खासदार केला यायचं नाही का?
आता येऊ दे की. आल्यावर गाजर आहे, गाजर.
खासदार केला येऊ द्या.
गाजर गाजर, मराठ्यांचं गाजर.
ताईंनी तर असं बोलायचंच नाहीये. 3 वेळा आमदार
काय बोलतोय तो बघा.
मग आम्हाला पण
आमच्या घरी आला बाबा.
कोण बोलणार आहे?
इकडे आमचे काँग्रेस 42 आमदार आहेत, त्यांच्या घरी हा जो मोर्चा आहे तो कोणाच्याही आला नाही, तर सोलापुरात आलाय हा मोर्चा. आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी तुमच्यासोबतच आहे. आम्ही ते 20 तारखेला मांडणारच आहोत, पण बाकी कोणाच्याही आमदारांच्या घरी आज तुम्ही गेला नाही.
नाही, नाही, नाही. विजयकुमार देशमुख यांच्या घरी गेलो, त्यानंतर तुमच्या घरी आलोय. नाही नाही, इथं डिपार्टमेंटचे पीए लकडे साहेब बोला गेलतो का नाही तुम्ही?
लकडे साहेब सांगा, गेलते का नाही सांगा.
मुख्यमंत्र्यांनी फोन उचललाय, उपमुख्यमंत्र्यांनी.
तुमच्या घरी, कुणाच्या घरी गेलो नाही म्हणजे तुमच्या घरी यायचं नाहीये का?
नाही, ऐका, आम्ही तुमच्या घरी नाही, आम्ही सगळ्यांच्या घरी चाललोय, जिल्ह्यात चाललोय सगळ्या.
तुमच्या घरी यायचं नाहीये का? मग दिल्यानंतर आम्ही
नाही नाही, काँग्रेसच्या जरी आमदार तिकडे असले तरी ऐका, हे आंदोलन सगळीकडे चालू आहे महाराष्ट्रात. तुम्ही चुकीचा आरोप करू नका, तुम्ही माहिती घ्या.
मला मराठ्यांनी घरी आल्याला चालत नाही का विचारा.
हे विचारा.
एक मिनिट, ताई, ताई, एक मिनिट ऐका. मराठ्याने तुम्हाला घरी आलेलं चालत नाही का? तुम्ही का तुम्ही 7 दिवसात का गेले नाही ताई तिकडं? तुमच्या पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी का गेला नाही जरांगे पाटलांच्या आंदोलनात?
विरोध करायला म्हणा.
20 तारखेला जे मराठा बद्दल जे चर्चा होणार आहे, आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
अहो काय माणसाचा जीव बघता का तोपर्यंत?
ताई ताई एक मिनिट ऐका, 20 तारखेपर्यंत जरांगे पाटलाच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर काय करणार तुम्ही?
जे ऍक्च्युली बीजेपीचे लोक तुमची दिशाभूल करतायत, जे
आम्हाला पक्षाची
नाही नाही ऐका एक मिनिट, आमची दिशाभूल बीजेपीची नाही, सगळ्याच पक्षाचे लोक करतात, सगळ्याच पक्षाचे लोक करतात. ताई
नेता नाही, नेता नाही इथं माऊली कोण त्यांना मराठा समाज म्हणून आलेला आहे.
तुम्ही हा ताई, ताई ऐका,
त्यांचं मत तरी कळू दे काय.
हो ताई तुम्ही
गृहमंत्र्यापेक्षा मोठा कोणी नाही म्हणलेला राग आलाय. नाही, तुमचा नेता जरांगेपेक्षा मोठा आहे म्हणलेला राग आलाय.
हा ताई एक मिनिट ऐका, एक बोलायला एक मिनिट.
एक तमाम बांधवांना विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. आपलं आपलं काय
आला त्यांचा फोन लावला नाही.
आपलं काय चुकलेलं आहे सदर प्रतिनिधीच्या तोंडा आपण ऐकू, कृपया सगळ्यांनी शांत बसा.
जरांगेना त्यांच्यापेक्षा मोठं म्हणलेलं सहन झालं नाही त्यांना, म्हणून राग आलाय.
बोललेलं एकही चुकीचं आहे जे काही आरोप करतायत.
जाहीर निषेध. आमचं काय चुकलेलं नाहीये, आमचं काय चुकलेलं नाहीये, आमचं काय चुकलेलं नाहीये.
ऐका ताई, आमच्या भावना नेता मरत असताना तुम्ही तुमची जबाबदारी आहे ताई, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात.
तुम्हाला मत देऊन आम्ही चुकलाव का? जाहीर निषेध करा. ओ माऊले, ओ माऊले, बंद करा, बंद करा, ते बंद करा, बंद करा, बंद करा, ते बंद करा.
सलग 3 वेळा निवडून आले आले
काय चुकलंय? बंद करा, बंद.
आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे बंगल्यावर प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा, सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला दिसू द्या तरच खरं वाटेल, अन्यथा तुम्ही सुद्धा खोटं बोलताय हे आम्हाला वाटतं. इथं
ताई भावना तीव्र आहेत युवकांच्या, तुम्ही त्यांना जोडून घ्या.
जोपर्यंत व्हिडिओ कॉल येत नाही तोपर्यंत उठायचं नाही इथनं.
ताई खूप लोक बसले बंगल्याबाहेर, कारण आमचा माणूस मराठा आहे, 5 कोटी मराठ्याचे नेतृत्व एकमेव जरांगे पाटीलच आहे.
झोपा.
झोपा.
त्यांच्यापेक्षा महत्वाचं आहे तो माणूस आहे आमच्यासाठी.
जरांगे पाटलापेक्षा एकही आमदार महत्वाचा नाही आम्हाला.
आमचा माणूस भाऊ आहे.
महत्वाचं कोणीच नाही आम्हाला.
ताई ऐका,
हा,
288 आमदारांना श्रद्धांजली.
ताई ऐका, 288 आमदारमध्ये जरांगे पाटला इतका नेता तुमच्या पक्षात नाहीये.
फडणवीसला फोन उचलला म्हणा, तुम्ही काय उठता गेला?
ताई फडणवीस साहेबांनी आता फोन उचललाय उपमुख्यमंत्र्यांनी आमचा, तर तुम्ही तर ऐका ताई.
मीटिंग काय एवढी
तुम्ही ऐका, इकडे काँग्रेसचे सगळे आमदार आहेत, त्यांच्या
असू दे ना.
ऐकू दे.
चांगलं होईल म्हणा.
नाही ऐका ना, त्यांच्या लक्षात येऊ द्या.
मत मागायला यायचं नाहीये का आमच्याकडं?
ताई ताई, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, ताईंना मत मागायला यायचं नाहीये का आमच्याकडं?
ताई, ताई, राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय, त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही. तुम्ही तिथं व्हिडिओ कॉलवर घ्या. आता इथं बंगल्यासमोर बसलेले सगळ्या बांधवांना दिसलं पाहिजे.
सगळ्या आमदारांना दिसू द्या तिथल्या काँग्रेसच्या तुमच्या.
जरांगे पाटलापेक्षा आम्हाला कोणाचं महत्वाची मीटिंग नाहीये ताई.
नाही नाही, तुमच्या काँग्रेसच्या आमदारांना दिसू द्या ना.
महत्वाचं आमचं जरांगे पाटील साहेब आहेत, बाकी सगळे आम्हाला शून्य आहेत.
तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का ताई?
हा,
तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का पुढे भविष्यात?
आम्ही कशाला देतो तुम्हाला वेळ?
एका बी
करणार आहे,
तुम्हाला जर
आमदाराला शहरात फिरकू
करणार आहे.
निवडून यायचं असेल तर विचार करा.
द्यायचं नाही.
आमदारांना दिसू द्या ना सगळं. आम्ही इथं काय तुमच्या दारात बसलेलो.
करा म्हणा व्हिडिओ कॉल.
ते परंतु 5 कोटी मराठा जो आहे त्यांच्या मतदानाची भीती वाटत नाही. येणाऱ्या 2024 मध्ये मराठ्याच्या मताची भीती यांना झोपेत सुद्धा वाटली पाहिजे आणि प्रस्थापित मराठे आहेत हे सुद्धा सगळे वाटेला लावले पाहिजे. नवीन मराठा कॅन्डिडेट जे असतील त्यांना मतदान करायचं, परंतु सध्या जो सत्तेचा मलिदा चाटतायत या सगळ्यांना वाटेला लावायची भूमिका सर्व मराठा बांधवांनी घ्या. जोपर्यंत तुमच्या मताची भीती कुठल्याही पक्षाच्या प्रतिनिधींना वाटणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीच सिरियस घेणार नाही. म्हणून तुमच्या मतांचा या
घेतला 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 घेतला.
आता का म्हणे
तीन वेळा.
जीतेंगे लढेंगे, जीतेंगे लढेंगे.
आपल्या नेत्याच्या केसाला धक्का बसला, यांना जागेवर ठेवू का?
लाख मेरे भेटणार पण लाखाचा पोशिंदा, लाखाचा पोशिंदा.
आपण यांना इथे यायच्या अगोदर संपर्क केला आमदार महोदयांना, त्यांच्या पूर्वनियोजित अधिवेशनामध्ये ते नव्हते, त्यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी कोण आले निवेदन घ्यायला. हे आमच्या भावना काय तुमच्या लक्षात आला? 7 दिवस झाला ना काँग्रेसवाला तिथे गेलाय ना सत्ताधारी तिथे गेलाय. या आमच्या भावना आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोंबडी चरणाऱ्याचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटलाच्या मागील 7 दिवसापासूनच्या आंदोलनामध्ये ना काँग्रेसचे आमदार गेले ना भाजपचे आमदार गेले, या सगळ्यांचा निषेध.
5 कोटी मराठ्यांचा अपमान करणाऱ्या सर्व पक्षीयांचा निषेध.
या सरकारचा करायचं काय? या नाऱ्याचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.